अंबरनाथमध्ये नगर परिषदेची निवडणूक लवकरच होणार आहे आणि त्यामुळे अंबरनाथमधील राजकारण हे तापलेलं आहे. अशातच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथमधील अनेक शाखांचे उद्घाटन केले. त्यावेळेस बोलताना, पत्रकाराशी बोलताना त्यांनी सांगितले कशा प्रकारे जर अर्थात त्यांचा जो समोर पक्ष आहे, त्यांचा सोबती आहे भाजपामधील अनेक कार्यकर्ते हे जर स्वबळावर लढण्याची जर भाषा करत असतील तर त्यांच्याकडे देखील अनेक पैलवान आहेत की ते पैलवान या रिंगणामध्ये सगळ्यांना चितपट करू शकतात, असं त्यांनी उघडपणे सांगितलेलं आहे.
कोण बोलत असेल 1 लाख टक्के नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार. बघा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील, या महायुतीमध्येच लढला पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. कोणाला जर आजमावायची असेल ताकद तर आमच्याकडे पण पैलवान आहे ना. कोण बोलत असेल 1 लाख टक्के नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार. बघा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील, या महायुतीमध्येच लढला पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. कोणाला जर आजमावायची असेल ताकद तर आमच्याकडे पण पैलवान आहे ना.